नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला हरिभाऊ आपणा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत करत आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही देखील पीक विमा भरलेला असेल आणि तुमच्या पिकाचं नुकसान झालेलं असेल तर तुम्हाला पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. पण त्या अगोदर तुम्हाला एक अशा प्रकारे एस एम एस आला असेल तर हा एस एम एस लवकरात लवकर दुरुस्ती करून घ्या. म्हणजे काय आहे, या एस एम एसमध्ये तुम्हाला साफ साफ सांगितलं आहे की तुम्ही जो अर्ज केलेला आहे तो त्रुटीमध्ये आलेला आहे. यामध्ये काय त्रुटी आलेली असू शकते, साफ साफ दिलेला आहे की बँकेचा तपशील आणि सातबाराचा जो जमिनीचं कागदपत्र आहे त्यामध्ये काहीतरी तफावत आहे. म्हणजे काय त्रुटी आहे ते आपण जाणून घेऊया आणि ती दुरुस्ती कशी करायची, कुठे करायची त्याबद्दल सविस्तर डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. चला तर शेतकरी बंधूंनो, या प्रकारे त्रुटी तुम्हाला देखील आलेल्या असेल तर पाहू शकता जमिनीचं कागदपत्रे आणि बँकेचा तपशील यामध्ये काहीतरी तफावत आहे, त्यामुळे सी एस सी केंद्रावरती हा अर्ज पाठवण्यात आला आहे. आता तुम्हाला लवकरात लवकर याची दुरुस्ती करून तुम्हाला अर्ज पुढे पाठवायचा आहे, म्हणजे तुम्हाला पीक विमा लवकरात लवकर मिळू शकतो. अन्यथा जर तुम्ही लवकरात लवकर कागदपत्रे अपलोड केली नाही तर तुमचा अर्ज नामंजूर केला जाईल. मग आता तुम्हाला करायचं आहे काय, हा अर्ज तुम्हाला दुरुस्ती करायचा आहे. त्या अगोदर तुम्हाला काय तुमची त्रुटी ही तुम्हाला महत्त्वाची जाणून घेणं गरजेचं आहे. सर्वप्रथम जाणून घ्या की अशा प्रकारे त्रुटी कशामुळे येते. शेतकरी बंधूंनो, तुमचं नाव जर काही चुकीचं असेल तर अशा प्रकारे त्रुटी येऊ शकते. आता म्हणजे काय, बँकेच्या पासबुकवरती जे नाव आहे तेच तुमच्या आधारवरती असलं पाहिजे, तेच तुमच्या सातबाऱ्यावरती असलं पाहिजे. उदाहरणार्थ अशा प्रकारे नावात काही त्रुटी झाली इलांटीची किंवा उकाराची तर ते तुमचा अर्ज बाद करण्यात येतो, त्रुटी दाखवली जाते. तर अशा प्रकारे जर तुम्हाला त्रुटी असेल तर हा अर्ज अशा प्रकारे रिव्हर्ट येतो, अशा प्रकारे तुम्हाला मेसेज येतो. आता हा दुरुस्ती कसा करायचा, चला मी तुम्हाला सांगतो. दुरुस्ती करण्यासाठी तुम्हाला बॉन्डवरती शपथपत्र लिहून द्यायचं आहे आणि तुमचं जे नावात तफावत आहे ती दुरुस्ती आहे यामध्ये टायपिंग वगैरे करून घ्यायची, नोटरी करून तुम्हाला तो अर्ज सी एस सी केंद्रावरती डबल अपलोड करायचा आहे. म्हणजे आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि सातबाऱ्याचा गट क्रमांक जो सातबारा आहे तो तुम्हाला तिथं अपलोड करायचा आहे. अशा प्रकारे अपलोड केला की तुमचा अर्ज मंजूर करण्यात येईल. अन्यथा तुमचा अर्ज जर त्रुटीमध्ये आला तर कायमस्वरूपी अर्ज त्रुटी राहील, तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. लवकरात लवकर ही दुरुस्ती करून घ्या. व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर डिटेल्स सांगितली जाईल. धन्यवाद.